जिल्ह्यातील शहरात पंचमुखी परिसरात असलेल्या भागामध्ये माजी सैनिक राजेंद्र रायकर व त्यांची पत्नी उमाताई रायकर यांना बेदम मारहाण, चिखली पोलीस स्टेशनला तक्रार दाखल. माजी सैनिक रायकर कुटुंबाला बेदम मारहाण करणाऱ्या आरोपींना तत्काळ अटक करून योग्य ती कठोर कारवाई करावी, माजी सैनिक संघटनेची मागणी. आमचे चिखली तालुका रेड न्यूज प्रतिनिधी राजेंद्र लहाने यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार चिखली शहरातील पंचमुखी भागात असलेल्या परिसरात दोन गटामध्ये हाणामारी झाली. यावेळी माजी सैनिक राजेंद्र रायकर, त्यांची पत्नी उमाताई रायकर व त्यांच्या कुटुंबियांना आरोपींनी बेदम मारहाण केली. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी माजी सैनिक राजेंद्र रायकर यांनी चिखली शि- ठा पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून सदर घटनेचा निषेध करून या मारहाण प्रकरणातील आरोपीविरुद्ध तत्काळ कठोर कारवाई करावी व त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करावा, अशी मागणी चिखली तालुका त्रिदल माजी सैनिक संघटनेने राज्य शासनाकडे केली आहे. चिखली येथून रेड न्यूज तालुका प्रतिनिधी राजेंद्र लहाने, चिखली.